नमस्कार, एस पी न्यूज मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत.
आज येवला या ठिकाणी शासकीय विश्रामगृह येथे वर्तमान एकात्मता फाउंडेशन पुरस्कृत कष्टकरी कामगार एकता संघ एम डी एम विभाग पहिली मीटिंग व हळदी कुंकूचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सौ लासुरे मॅडम या लाभल्या. कार्यक्रमाला येवला तालुक्यातील स्वयंपाकी व मदतनीस महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. या कार्यक्रमाला ग्रामीण महिला पोलीस प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. या कार्यक्रमाला कष्टकरी कामगार एकता संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री शरद लोहकरे सर यांनी सर्व महिलांना मार्गदर्शन केले. सर्व महिलांनी आपापल्या अडचणी मांडल्या. अतिशय कमी मानधनावर काम करत असताना संसाराचा गाडा चालविताना होणाऱ्या यातना महिलांनी मांडल्या. या सर्व अडचणी संघटनेच्या माध्यमातून सोडवल्या जातील याची ग्वाही लोहकरे सर यांनी दिली. भारतामध्ये अतिशय तुटपुंज्या मानधनावर शालेय पोषण आहार शिजविण्याचे काम करणारे स्वयंपाकी व मदतनीस महिला या एकमेव असतील, त्यांना न्याय मिळवून देण्याचा मानस शरदराव लोहकरे सर यांनी बोलून दाखविला. कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या लासुरे मॅडम व ग्रामीण महिला पोलीस अधिकारी यांचा कष्टकरी कामगार संघटनेच्या वतीने सत्कार करण्यात आला. आलेल्या सर्व महिलांनी हळदी कुंकूचा कार्यक्रम साजरा केला. सर्व महिलांना संघटनेच्या माध्यमातून वाण वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला राष्ट्रीय महिला अध्यक्ष शारदा लोहकरे, संघटना पदाधिकारी संतोष उशीर, डॉक्टर हरिश्चंद्र राऊत, संजय जमधडे, भाऊसाहेब जाधव, संदीप वाघ, सुनील पारखे, योगेश शिंदे, भाऊसाहेब राजगिरे, अप्पासाहेब साळुंखे, श्रावण मोरे, निर्मला उशीर, चांगुणा राऊत, सीमा देशमुख, जयश्री गायकवाड, वैशाली वाघ उपस्थित होते.
नमस्कार. आज या ठिकाणी कष्टकरी कामगार संघटना आणि यांच्या अंतर्गत जी शालेय पोषण आहार शिजविण्याचे काम करते अशी संघटना यांनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि या कार्यक्रमाला या ठिकाणी आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केले. याचसोबत आज माझ्यासोबत येवला तालुका ग्रामीण पोलीस स्टेशनच्या आणि आम्हाला या ठिकाणी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला उपस्थित केलं, यासाठी मी या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री शरदराव लोहकरे आणि सौ शारदाताई लोहकरे यांचं मनापासून अभि आभार मानते. धन्यवाद.
की प्रत्येकाला येणं काही शक्य नाही राहत. आमच्याकडं संख्याबळ भरपूर आहे, पण सर्वांच्या दिवशी आम्हा- यांना रविवार म्हणजे आठवड्यातून एकच दिवस सुट्टी असते आणि इतर दिवशी ते कामातच राहतात. त्यामुळे मी काही गोष्टी समजून घेतो आणि तुम्ही पण समजून घ्या. आणि आज आपल्याकडे खास करून हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला आपण ज्यांना आमंत्रित केलं होतं अशा पोलीस डिपार्टमेंटच्या सक्षम महिला या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला. कष्टकरी कामगार एकता संघाच्या वतीने मी आपलं मनापासून स्वागत करतो मॅडम.
आपण आमच्या सत्राला मान सन्मान दिला. मी तुमचे फक्त एक पाच ते दहा मिनिटं घेणार आहे की मध्यंतराच्या काळामध्ये आपण एक वेगळ्या संघटनेमध्ये काम करत होतो, पण मी ज्यावेळेस वेगळ्या संघटनेमध्ये काम करत असताना महाराष्ट्रातून अनेक लोक आणि अनेक आपले जे कर्मचारी शालेय पोषण आहाराचे हे केवळ त्या संघटनेकडे बघून येत नव्हते, ते ते माझ्याकडे बघून येत होते. माझ्या नेतृत्वाला त्यांनी मान्यता दिली होती, म्हणून त्यांनी माझ्याबरोबर संघटनेमध्ये काम करण्याचा विचार केला होता. पण मी ज्या जी पहिली संघटना होती त्या संघटनेमध्ये मी तुम्हाला मागच्या मीटिंगमध्ये बोललो होतो की मला नागपूरला जाताना काय त्रास झाला तो आज मला तुमच्या पुढे शेअर करायचा आहे सगळ्या लोकांना. की मी पहिली गोष्ट का तुमच्या गोरगरिबांचा पैसा हा कुठं दारूच्या अड्ड्यावरती उडवायला परवानगी देणार नाही कोणालाच. की तुम्हाला आज अडीच हजार रुपये महिना आहे आणि आज तुम्ही त्या संघटनेमध्ये सभासद होतात आणि तुम्ही फुलं फुलाची पाकळी त्या संघटनेला दिली, पण मी माझ्या डोळ्याने जे जे चित्र बघितलंय ते चित्र मी बघू शकत नव्हतो. की मी जरी नागपूरहून आलो होतो आणि तुमच्याशी हसत खेळत होतो, पण माझ्या त्या हृदयामध्ये त्या काही ज्या गोष्टी करत होत्या त्या पोखरत होत्या की आपण कुठेतरी गोरगरिबांना फसवतोय, आपण सगळ्यात मोठं पाप करतोय. आज येवल्यामध्येच माझ्या पाठीमागं कार्यकर्ते नाही तर पूर्ण महाराष्ट्रभर माझ्या पाठीमागं कार्यकर्ते. मी आज तुम्ही नगर नगरमध्ये तुम्ही माझ्याबरोबर काय अनेक लोक होते की मग नगरमध्ये माझं अतिशय आक्रमक भाषण झालेलं होतं आणि त्या भाषणाकडे बघून भाषणाकडे ऐकून सगळे लोक माझ्याकडे वळलेले होते. ती संघटना खऱ्या अर्थानं मीच चालवत होतो, पण त्या संघटनेमध्ये आपल्याला अधिकार कुठलाच नव्हता. ज्यावेळेस आपल्याला मंत्र्यांशी भांडायचंय, अधिकाऱ्यांशी भांडायचंय, भांडून कुठं आपण भांडल्याशिवाय कुठं काही आपल्याला मिळणार नाही. एक लक्षात धरा की संघटना आपण महाराष्ट्रामध्ये उग्र केल्याशिवाय आणि आक्रमक केल्याशिवाय सरकारही आपला विचार करणार नाही, अधिकारी वर्ग आपला विचार करणार नाही. त्यासाठी ज्या संघटनेमध्ये आपण काम करत होतो त्या संघटनेचे विचार मला पटत नव्हते, त्या संघटनेची आयडिओलॉजी मला व्यवस्थित वाटत नव्हती. म्हणून मी महाराष्ट्रातल्या सगळ्या ग्रुपमध्ये मेसेज पाठवला होता की मी आज शरद लोकरे ही संघटना सोडत आहे आणि अनेक लोकांना दुःख झालं की आज खोटं वाटेल ताई आपल्याला, मला नगरवरून अनेक महिलांचे फोन आले, त्या महिला अक्षरशः जेवलेल्या नव्हत्या की सर तुम्ही संघटना का सोडतात, सर आम्ही तुमच्याकडे बघून आलेलो आहे. पण ज्या गोष्टी घडामोडी चालू होतात त्या डॉक्टरांमध्ये, संतोष भाऊमध्ये, अनेक आपल्या लोकांमध्ये घडामोडी चालू होत्या, पण ती गोष्ट कुठं आपल्याला लीक करायची नव्हती. जोपर्यंत आपल्या फाउंडेशनच्या काय परमिशन येत नव्हत्या तोपर्यंत आपल्याला काही गोष्टी लीक करायच्या नव्हत्या. आज आपलं फाउंडेशन सर्व काही गोष्टी लिगली झालेल्या आहेत, त्याच्यामुळे आपल्याला घाबरण्याची कुठली गरज नाही. आणि आता तुमचं संरक्षण कवच वर्तमान फाउंडेशन, कष्टकरी कामगार एकता संघ हे तुमच्या सर्व लोकांचं संरक्षण आहे. आता आता आपल्याला निर्णय घेण्याचे अधिकार आहे, म्हणून आज आपण मकरांतीचा सण होता आणि या सणाच्या निमित्त एक फाउंडेशनचं आणि संघटनेचं काहीतरी देणेदारी लागतं, म्हणून या ठिकाणी आपण हळदी कुंकाचा कार्यक्रम.